नमस्कार. आता सुभेदारांच्या घरातलं वातावरण थोडंसं नरम गरम झालेलं असतं. ते बघून सायलीला थोडं वाईट वाटतं. आता सायली म्हणते, आपण एक काम करूया का? आपण एक छानपैकी गेम खेळूया, म्हणजे कशी मज्जा येईल. आता सायली गेम म्हटली तसे सगळेजण सायलीकडे बघतात. आता त्यावर कल्पना म्हणते, काय गेम आणि तो कोणता? त्यावर सायली म्हणते, आपण ना एक काम करूया, जोडी जोडीचा गेम खेळूया, खूप मजा येईल आपल्याला. आता सगळेजण बघत असतात की सायली नेमकं काय बोलत आहे. आता सायली म्हणते, आपण मस्तपैकी जोडी जोडीचा गेम खेळूया आणि आपण ठरवूया कोणती जोडी सक्सेसफुल झाली आणि कोणती विनर आहे. आता त्या जोडी जोडीच्या गेम खेळण्याला सायलीच्या प्रस्तावाला मंजुरी मिळते. आता जोडी जोडीचा गेम सुरू होतो. जोडी जोडीसाठी पहिली जोडी निवडली जाते ती प्रताप आणि कल्पनाची. तो खेळ असा असतो की एका ठिकाणी दोन खुर्च्या ठेवलेल्या असतात. दोन्ही खुर्च्यांची तोंड उलटी असतात, म्हणजे एक साईडला प्रताप बसणार तर दुसऱ्या साईडला कल्पना बसणार. आता प्रताप आणि कल्पनाला एक शब्द दिला जातो आणि त्याला त्याच्यावरती बोलायला दिला जातो. एकाच शब्दात उत्तर द्यायचं असतं. दोघंही बोलतात. आता त्यानंतर बसते रविराज आणि प्रतिमा. रविराज आणि प्रतिमा सुद्धा उत्तर देतात. आता रविराज प्रतिमा झाल्यानंतर जोडीचा नंबर येतो तो डॉक्टर अश्विन आणि भामटी प्रिया. आता दोघंही बसतात. आता अश्विनला सुद्धा प्रश्न विचारला जातो. आता अश्विन एक उत्तर देतो तर प्रिया दुसरं उत्तर देते. त्यामुळे अश्विन आणि प्रिया हे दोघंही चुकीचं उत्तर दिल्यामुळे आता बाद होतात. त्यानंतर चौथी जोडी असते ती असते आता आपला अर्जुन आणि सायलीची. एकीकडे अर्जुन बसतो तर दुसरीकडे सायली बसते. आता सायली अर्जुन बसलेले असतात. आता त्यांना पूर्णाजी म्हणते, तुमचा शब्द आहे प्रेम. प्रेम म्हटल्यानंतर अर्जुन म्हणतो, प्रेम म्हणजे विश्वास. अर्जुन विश्वास बोलतो, तेवढ्यातच इकडनं आपली सायली सुद्धा विश्वासच बोलते. आता विश्वास दोघांनी उत्तर दिल्यामुळे त्यांच्या प्रेमाचा विश्वास हा जिंकलेला असतो आणि अशा तऱ्हेने ते सगळे गेम जिंकलेले असतात. आता सगळेच जण अर्जुन आणि सायलीकडे बघत असतात, कारण त्यांनी गेम जिंकलेला असतो. आता त्यांच्यातलं प्रेम जिंकलेलं असतं. आता सगळेच जण सायलीकडे बघत असतात. तेवढ्यात प्रतिभा म्हणते, मी काय म्हणते, आपण एक काम करूया. अर्जुन आणि सायलीचं एकमेकांवर खूपच प्रेम आहे आणि त्यांनी आता रितसर लग्न सुद्धा केलेलं आहे आणि त्यांच्या नात्यातली जो काही गोडवा आहे तो आपल्याला आताच दिसला. गेममध्ये ते कशा प्रकारे जिंकले. आता विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर दोघांनी सेम दिलं, म्हणजे ह्याचा अर्थ दोघंही सेम एकमेकावर प्रेम करतात. आता आपण ना त्या दोघांनाही ह्या गुणानुसार ऍक्सेप्ट करूया. आता प्रतिमाने ऍक्सेप्ट करण्यासाठी बोलतात. प्रियाचा इकडे जळफळाट होऊ लागतो.
प्रियाला असं होतं, ह्या प्रतिमाला आता मारोगी ठेवू, हिला कळत नाही का मी या सायलीला बदनाम करण्याच्या मागे लागली आणि या सायलीला बदनामीपासून वाचवते, उलटा साबित सायलीला मान देते, आता मी काय करू असा इकडे प्रिया विचार करत असते. तर आता पूर्णाजीने निर्णय दिला असतो, आता अर्जुन आणि सायली घरातलेच आहेत आणि त्यांना मी ऍक्सेप्ट करते, कारण त्यांच्यात प्रेम फुलतंय. नुसतं प्रेमच नाही तर ते हे सगळं प्रेमाने जिंकतील असा मला विश्वास आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.